पीआय महाजन बनसोडे संपूर्ण कटात सामील, धनंजय मुंडेंनी सगळ्यांना कॉर्डिनेट केलं, अंजली दमानियांचा गंभीर आरोप. बीड येथील मसाजोगावचे सरपंच संतोष देशमुख यांचे केज बीड रस्त्यावरील टोल नाक्यावर अपहरण झाले होते. यावेळी सरपंच यांची गाडी चालवत असलेल्या व्यक्तीला कोयता लावला गेला आणि अपहरण झाले. त्यानंतर या व्यक्तीने संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांना याबाबत घटनाक्रम सांगितला होता. धनंजय देशमुख यांनी तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये जाण्यास त्या व्यक्तीला सांगितलं. प्रत्यक्षदर्शी पोलीस स्टेशनला गेले, मात्र त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तीन ते साडेतीन तास बसवून ठेवल्याने त्यांनी आपल्या जबाबामध्ये म्हटलेलं आहे. यावरून केज पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी गंभीर आरोप केला आहे. अंजली दमानिया यांनी म्हटलं आहे की प्रत्यक्षदर्शीचा जबाब सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि त्याला साडेतीन तास बसवून ठेवलं. पी आय महाजन आणि बनसोडे हे अधिकारी होते आणि हे अधिकारी या संपूर्ण कटात सामील होते. पोलीस अधिकाऱ्यांनी हे प्रकरण पाहिले असते तर संतोष देशमुख वाचले असते. आवादा कंपनीने आठ महिने म्हणजे मे महिन्यापासून तक्रार केली होती. अठ्ठावीस मेला एका कर्मचाऱ्याचे अपहरण त्यांनी केले. सातपुडा बंगल्यात हे केले गेले. मे महिन्यापासून हे सुरू झाले. पोलिसांनी कारवाई केली असती तर संतोष देशमुख वाचले असते. पी आय महाजन यांना या कटाची कल्पना होती, अनेक गोष्टी त्यांना माहीत होत्या. पी आय महाजन यांना सह आरोपी करा अशी मागणी मी केली आहे. चार्जशीटमध्ये त्यांचं नाव नाही. दहा पोलीस अधिकाऱ्यांची यादी आहे, त्यांना सह आरोपी करायला हवे. त्यांनी आरोपींची मदत केली आहे, काही गटात ते सामील आहेत असा आरोप त्यांनी यावेळेस केला आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.